नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आज पहा, ग्रामसेवकचा पहिला पेपर झालेला आहे आणि पहिल्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर पहा, हे मेमरी बेस्ड प्रश्न आहे, आपल्याकडे हे आले आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. प्रश्न जसेच्या तसे असतील असं नाही, त्यामध्ये काही चुका सुद्धा असू शकतात. प्रश्न आपण फक्त पाहतोय, उत्तर त्याचं पाहणार नाही आहोत, कारण की उत्तरावर आपण ठाम नाहीये. तसेच प्रश्न सुद्धा असेच असतील असं नाही, त्यामध्ये थोडाफार बदल हा असू शकतो. आणि पहा मित्रांनो, प्रश्नावरून फक्त एक तुम्हाला पेपरचा पॅटर्न जो आहे तो अंदाज कळू शकतो. पेपर जर आपण पाहिला तर पेपर आज मॉडरेट स्वरूपाचा होता. तांत्रिक घटक जो होता तो सिलेबसला पूर्णतः धरून आहे, म्हणजे जेवढे सिलेबसचे टॉपिक दिलेले आहे तुमच्या सिलेबसमध्ये त्या सिलेबसला धरूनच I B P एसने पेपर काढलेला आहे. पण जी के जी एसचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये आपल्याला टफ जे आहे ते प्रश्न दिसतात. मराठी इंग्लिशचा पॅटर्न सुद्धा सेमच आहे आणि मॅथ रिझनिंगही टॉपिक तेच आहे जे आरोग्य सेवकला यापूर्वी घेण्यात आलेले होते. तर पहा, प्रश्नांना आपण सुरुवात करतोय. वनस्पती नायट्रोजन जे आहे ते कोणत्या स्वरूपामध्ये घेत असतात? पुढील प्रश्न आहे, प्राप्तिकर संदर्भातील खालीलपैकी कोणते कलम कोणते म्हणजे कलम कोणते म्हणजे कलम विचारण्यात आलेला आहे. नंतर पहा, असेंद्रिय बुरशीनाशक खालीलपैकी कोणते आहे ते ओळखा. खरीप हंगामातील मुख्य पीक ओळखा. जमीन खोदण्यासाठी कोणकोणत्या अवजारांचा वापर केला जातो? मातीची आर्द्रता कायम राखण्यासाठी कोणते पिके घ्यावी? या ठिकाणी आपल्याला शेतीवर आधारित जास्तीत जास्त प्रश्नांचा म्हणजे कृषी विषयक घटक जो आहे तो जास्त प्रमाणात विचारलेला दिसतो. नंतर पहा, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कोणती? धवल क्रांतीचे जनक कोण आहेत? धवल क्रांती कशाशी संबंधित आहे? म्हणजे धवल क्रांतीवर एकूण दोन प्रश्न विचारलेले आहेत. खालीलपैकी गाळाचा दगड कोणता? पहिल्या महिला शिक्षिका कोण आहेत असा देखील प्रश्न होता. अटल पेन्शन योजना कशाशी संबंधित आहे? योजनाचा जर आपण विचार केला तर दोन ते तीन प्रश्न जे आहेत ते योजनाशी संबंधित विचारलेले आहेत. नंतर पहा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच शेतकऱ्यांसाठी नवीन योजना सुरू केली, ती कोणती आहे? किंवा काही जण म्हणतात की नमो योजना हे नाव त्याचं होतं. नंतर पहा, पंचायत राजमध्ये महिलांसाठी किती टक्के आरक्षण आहे? कोणत्या समाज सुधारकाचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे? भुईकोट किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? एकोणसत्तरवा राज्य पुरस्कार कोणत्या अभिनेत्याला देण्यात आला? वर्गीस कुरियन जे आहेत त्यांच्या संदर्भात देखील प्रश्न आलेला होता. जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ विचारण्यात आलेला होता, किती वर्षाचा असतो असे. वीस लाख लोकसंख्येसाठी पंचायत राज व्यवस्थेमध्ये कशा प्रकारची रचना असते? कोंबडीचे रोग जे आहे क्रेझी चिकचे, त्याचं कारण काय? बेरोजगारीचे प्रकार कोणते? खालीलपैकी छाटणीचे साधन ओळखा. रेशीम उद्योगावर एक प्रश्न होता, म्हशींच्या प्रकारावर प्रश्न होता, शेळींच्या प्रकारावर सुद्धा प्रश्न होता. खालीलपैकी जैवविविधतेचे आगार कोणते? विंडोज ऑपरेटिंग सिस्टीमवर देखील प्रश्न विचारलेला आहे. खालीलपैकी कोणती विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम आहे?
नंतर जर आपण पाहिलं तर संगणकाची मुख्य वैशिष्ट्ये काय याच्यावर देखील प्रश्न होता. सीपीयूचे घटक ओळखा, सीपीयू जे आहे आपलं त्याच्या संदर्भात प्रश्न होता, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट संदर्भात. जलसंधारणासाठी खालीलपैकी कोणती योजना आहे योजनेवर प्रश्न होता. गणिताचं जर आपण पाहिलं तर वयवारी, गुणोत्तर प्रमाण, सरळ व्याजवर प्रश्न होता, चक्रवाढ व्याजवर नव्हता असे काही कॅन्डिडेट सांगतायत. शेकडेवारीवर प्रश्न होते. बैठक व्यवस्था म्हणजे जे पझल आहे तुमची ती कायम ठेवण्यात आलेली आहे. पझलवर एकूण पाच प्रश्न आलेले होते. पझलची जी संख्या आहे ती पाच प्रश्नांची आहे. नंतर लहान आणि मोठे याच्यावर देखील प्रश्न होता. मराठीचं जर पाहिलं तर संहार या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. आरंभ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. वाक्य क्रमाने लावा आणि बाकी जे होतं ते शुद्ध लेखनाशी संबंधित प्रश्न आलेले आहेत. तर पहा मित्रांनो, आजचा जो पॅटर्न आपण पाहिला तर मॉडरेट स्वरूपाचा पॅटर्न आपल्याला दिसतोय. तुम्ही जर ग्रामसेवकसाठी अर्ज भरलेला असेल तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कोणकोणते टॉपिक हे महत्त्वाचे आहेत. आणि यानंतर आता आपण सराव प्रश्न पाहणार आहोत. आज जो पेपर होता ते प्रश्न आपण पाहिले, पण उद्या परवा म्हणजे याच्यानंतर ज्यांचे पेपर असतील त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आपण चाळीस प्रश्न काढलेले आहेत. तर त्या चाळीस प्रश्नाचा सराव इथून आपण करणार आहोत. ज्यांना पेपर पाहायचा होता ते आता पेपर आपला झालेला आहे पाहणं, ते स्किप करू शकतात व्हिडिओ, आणि ज्यांना सराव प्रश्न पाहायचे असतील ते आता कंटिन्यू करतील. तर पहा मित्रांनो, आपण आता असे प्रश्न घेतलेले आहेत की जे ग्राम पंचायत पंचायत समिती म्हणजे ग्राम प्रशासन जे आहे आपलं त्याच्याशी संबंधित आहे, जेणेकरून वन लाईनर जर प्रश्न आला तर तो तुम्ही सोडू शकता. आपल्याला माहितीच आहे की जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा उपाध्यक्षांचा कार्यकाळ विचारलेला आहे. या ठिकाणी ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांसाठी किती आरक्षण आहे ते आज विचारलेलं आहे. त्याच दृष्टिकोनातून पुढील प्रश्न जे आहेत ते तयार केलेले आहेत. तर पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा कोणत्या व्हॉइसरॉयने संमत केला? फक्त चाळीस प्रश्न आहेत आणि I am P स्वरूपाचे प्रश्न काढलेले आहेत. तर पहा, लॉर्ड रिपन यांनी अठराशे ब्याऐंशी मध्ये जे आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात कायदा केलेला होता. या ठिकाणी व्हॉइसरॉय का आपण उल्लेख करतोय, कारण की अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर अठराशे अठ्ठावन्न पासून जे गव्हर्नर पद होतं आपलं ते व्हॉइसरॉय यामध्ये कन्व्हर्ट करण्यात आलं आणि त्याचा देखील प्रश्न होता की पहिला व्हॉइसरॉय कोण. नंतर पहा, कोणत्या कलमानुसार ग्रामपंचायतीच्या स्थापनेची तरतूद करण्यात आली? राज्यघटनेतील महत्त्वाचं कलम आहे चाळीस. चाळीस तुम्ही लक्षात ठेवा, मार्गदर्शक तत्वांमध्ये हे कलम येते कोणतं? चाळीस. आणि ते कशाशी संबंधित आहे तर ग्रामपंचायतीच्या स्थापनेच्या संदर्भात. नंतर पहा पुढील प्रश्न आहे, केंद्र शासनाने समुदाय विकास कार्यक्रम कधी सुरू केला? तर एकोणीसशे बावन्न साली केंद्राने समुदाय विकास कार्यक्रम जो आहे तो सुरू केलेला होता. नंतर पहा पुढील प्रश्न आहे, पंचायत राज विषयक पहिली समिती कोणती आहे? तर ती आहे बलवंतराय मेहता समिती. वर्ष सुद्धा ध्यानात ठेवा, एकोणीसशे सत्तावन्न. एकोणीसशे सत्तावन्न बलवंतराय मेहता समिती जी आहे ती कशाशी? पंचायत राज विषयक संबंधातील ती समिती होती. नंतर पहा, पंचायत राज व्यवस्था स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? तर ते आहे राजस्थान. हा सुद्धा I am P प्रश्न आहे, परीक्षेत विचारला जाऊ शकतो. नंतर पहा, द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्थेची शिफारस कोणत्या समितीने केली होती? तर ती होती अशोक मेहता समिती. पहिली कोणती आहे? बलवंतराय मेहता समिती. पण जर द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था विचारली तर अशोक मेहता समिती.
महाराष्ट्रातील पहिली पंचायत राज विषयक समिती कोणती आहे? तर वसंतराव नाईक. ती पाहिली आपण देशातली पहिली, पण या ठिकाणी महाराष्ट्रातील जर पहिली विचारली तर ती आहे वसंतराव नाईक. आणि हा व्हेरी I am P प्रश्न आहे, हा विचारला जाऊ शकतो कारण की महाराष्ट्राशी संबंधित हा प्रश्न आहे. नंतर पहा पुढील प्रश्न, पंचायत राज व्यवस्थेचा समावेश कोणत्या सूचीमध्ये करण्यात आला? आपल्याला माहिती आहे तीन सूची असतात, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्त सूची. तर त्यामधील राज्य सूचीमधील हा विषय आहे. पंचायत राज हा विषय कशाचा आहे? राज्य सूचीचा. नंतर पहा ग्रामपंचायतीची स्थापना कोणत्या अधिनियमानुसार करण्यात आली? तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न. पुन्हा रिपीट करतोय, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अंतर्गत ग्रामपंचायतीची स्थापना करण्यात आली. नंतर पहा ग्रामपंचायतीची स्थापना होण्यासाठी किमान किती लोकसंख्येची आवश्यकता असते? आज जसं आपण पाहिलं की वीस लाख लोकसंख्येसाठी ग्राम प्रशासनामध्ये कोणती तरतूद आहे, तस त्याच टाईपचा हा प्रश्न आहे. हा प्रश्न पुढे विचारला जाऊ शकतो. तर ग्रामपंचायतीची स्थापना होण्यासाठी किमान किती लोकसंख्या आवश्यक आहे? तर सहाशे सहाशे लोकसंख्या असणं गरजेचं आहे. नंतर पहा ग्रामपंचायतीचा वास्तव व कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर सरपंच. ग्रामविकास समितीचा सचिव कोण असतो? तर ग्रामसेवक. ग्रामपंचायतचे सदस्य व उपसरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ते देतात सरपंचाकडे. सरपंच, उपसरपंच व सदस्य यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीला. पुन्हा रिपीट करतोय, हा सुद्धा I am P प्रश्न आहे. सरपंच, उपसरपंच व सदस्य यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीला. नंतर पहा पुढील प्रश्न, ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांच्यामध्ये समन्वय साधणारा दुवा कोणता आहे? तर सरपंच. ग्रामसेवकाची नेमणूक व बदली तसेच निलंबनाचा अधिकार कोणाला असतो? हा देखील I am P प्रश्न आहे. तर तो असतो जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना. नंतर पहा ग्रामसेवकाचे वेतन कुठून दिले जाते? तर जिल्ह्याच्या निधीतून. या ठिकाणी पहा राज्य सरकार सुद्धा ऑप्शन असू शकते, केंद्र सरकार सुद्धा ऑप्शन असू शकते, पण जिल्हा निधीतूनच ग्रामसेवकाचे वेतन जे आहे ते दिले जाते. नंतर पहा कोणत्या घटना दुरुस्तीने ग्रामसभेला घटनात्मक दर्जा प्राप्त केला? अत्यंत महत्वाची घटना दुरुस्ती आहे, तर ती घटना दुरुस्ती आहे त्रेसष्टवी घटना दुरुस्ती. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ती प्रिंट मिस्टेक झालेली आहे, त्रेसष्ट नाही आहे ती त्र्याहत्तर इथं पाहिजे होतं. त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी आहे ती ग्रामपंचायतीशी संबंधित आहे. घटना दुरुस्तीमध्ये दुरुस्ती करून या ठिकाणी जी आहे ती त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती करण्यात आली होती आणि त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीने ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेची स्थापना करण्यात आली. तर हे त्रेसष्ट नाही इथं त्र्याहत्तर, लक्षात ठेवा त्र्याहत्तर. आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे ती शहरी स्थानिक स्वराज्याशी संबंधित आहे. नंतर पहा पुढील प्रश्न, प्रत्येक वित्तीय वर्षात राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीत किती ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे? तर चार ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे. नंतर पहा ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यांच्यामध्ये समन्वय साधणारा दुवा कोण आहे? तर ती आहे पंचायत समिती. नंतर पहा कोणत्या अधिनियमानुसार पंचायत समितीची स्थापना करण्यात आली किंवा तरतूद करण्यात आली? तर तो आहे महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट. नंतर पहा पंचायत समितीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर तो असतो पाच वर्षाचा.
पंचायत समितीचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर जिल्हा परिषद अध्यक्षांकडे आपला राजीनामा ते सादर करत असतात. नंतर पहा, जिल्हा परिषदेत महिलांसाठी किती टक्के जागा राखीव आहेत? तर त्या आहेत पन्नास टक्के जागा राखीव. आजचाच प्रश्न आहे आपला, आजच परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेमध्ये महिलांसाठी किती टक्के जागा राखीव आहे? तर पन्नास टक्के. नंतर पहा, जिल्हा परिषद सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तर पाच वर्षांचा सदस्यांचा कार्यकाळ असतो. नंतर पहा, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षांचा कार्यकाळ, हा प्रश्न पहा आपण काही दिवसांपूर्वीच हा प्रश्न काढलेला होता आणि आजच्या टेस्टमध्ये जसा तसा कॉपी पेस्ट प्रश्न झालेला आहे की जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षांचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर अडीच वर्षांचा त्यांचा कार्यकाळ असतो. सदस्यांचा कार्यकाळ पाच वर्षाचा आहे, पण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा कार्यकाळ अडीच वर्षाचा आहे. नंतर पहा, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर विभागीय आयुक्तांकडे आपला राजीनामा देत असतात जिल्हा परिषदेचे अध्यक्ष. नंतर पहा, जिल्हा परिषदेतील स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव कोण आहेत? तर ते आहेत उपमुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न, जिल्हा परिषदेतील स्थायी समितीची एकूण सदस्य संख्या किती असते? तर चौदा. जिल्हा परिषदेतील स्थायी समितीची एकूण सदस्य संख्या असते चौदा. नंतर पहा, जिल्हा परिषदेच्या एकूण किती विषय समित्या असतात? तर त्या असतात दहा. जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची निवड कोण करते? तर त्यांची निवड होत असते संघ लोकसेवा आयोग, ज्याला आपण युपीएससी असे म्हणतो. नंतर पहा, उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची निवड कोण करते? तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग एमपीएससी द्वारे यांची निवड केल्या जाते. नंतर पहा, जिल्हा आमसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री हे जिल्हा आमसभेचे सदस्य असतात. पुढील प्रश्न, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्ती तरतुदी कोणत्या वर्षीपासून अंमलात आला? तर एकोणीसशे त्र्याण्णव पासून त्या अंमलात आलेल्या आहे. घटना दुरुस्ती आहे ब्याण्णवची, पण अंमलात आली त्र्याण्णव पासून. कोणती घटना दुरुस्ती? त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर ग्राम प्रशासनाशी संबंधित आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित घटना आहे त्र्याहत्तरवी, वर्ष आहे एकोणीसशे ब्याण्णव, अंमलात आली एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये. नंतर पहा, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने कोणता भाग समाविष्ट करण्यात आला? घटनेमध्ये नववा भाग जो आहे तो समाविष्ट करण्यात आलेला आहे. नंतर पहा, त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने संविधानात कोणते परिशिष्ट जोडले? तर अकरावे परिशिष्ट जोडण्यात आले त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने. नंतर पहा, वित्त आयोग आयोग नेमण्याची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमात दिलेली आहे? तर ती दिलेली आहे दोनशे ऐंशी मध्ये. ग्रामसभेची तरतूद कोणत्या कलमानुसार दिलेली आहे? जे कलम आहे ग्रामसभेचे ते ऍड करण्यात आलेलं आहे दोनशे त्रेचाळीस मध्ये. तर दोनशे त्रेचाळीस ए हे जे कलम आहे ते ग्रामसभेची तरतुदीच्या संदर्भात आहे. पंचायतीच्या निवडणुका कोण घेते? तर राज्य निवडणूक आयोग. महत्वाचा पॉईंट आहे, I am P आहे की पंचायत राज ज्या निवडणुका आहे सर्व त्या कोण घेते? तर राज्य निवडणूक आयोग जो आहे तो घेत असतो. पुढील प्रश्न, राज्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कोण करते? तर राज्यपाल यांच्याद्वारे राज्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्यात येते. पुढील प्रश्न, जिल्हा नियोजन समितीची तरतूद कोणत्या कलमात आहे? तर तीनशे त्रेचाळीस झेड टी, इंग्लिशमध्येही तुम्हाला लिहून येऊ शकते, तर झेड आणि टी हे जे आहे तीनशे त्रेचाळीस त्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची तरतूद आहे. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत चाळीस महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. एक प्रश्न ॲड शिल्लक झालेला आहे, म्हणजे एक्केचाळीस प्रश्न झालेले आहेत, पण काही हरकत नाही. तर पुढे जे पेपर होणार आहे त्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, कारण की तुमचा प्रतिसादच आम्हाला पुढील व्हिडिओ तयार करण्यास प्रोत्साहन देत असतो.